बहुजन आघाडीच्या वतीने मी आपल्या सर्वांना गवाही देतो की ज्योतिताई निवडून आल्यानंतर प्रत्येकाच्या घराला नळ देऊन त्या नळाला चोवीस तास स्वच्छ पिण्याचं पाणी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. दुसऱ्या बाजूला अजून असे बरेचसे रस्ते आहेत ज्याची कामं झालेली नाहीयेत, रस्त्याची कामं नाखडली, नाल्यांची साफसफाई बऱ्याच ठिकाणी होत नाही. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आपल्या एरियामध्ये एक चांगलं मुलांसाठी खेळण्यासाठी प्लेग्राऊंड सुद्धा नाहीये आणि इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांसाठी जे शौचालय सुरू करायला हवं होतं ते चांगलं शौचालय पण सुरू केलेलं नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो की वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आल्यानंतर लाल डोंगर इतर परिसरामध्ये, चिखलवाडी असेल इतर परिसरामध्ये चांगले रस्ते बांधून देण्याचं काम आणि रस्ते बनवण्याचं काम हे वंचित बहुजन सगळ्यात आघाडी सगळ्यात पहिले करेल.
तिकडे जाऊ नका, तिकडे जाऊ थांबा, तिथं तिथं थांबा. अरे थांब जरा.
नाल्याची साफ स्वच्छता करण्याचं काम वंचित बहुजन आघाडी घेऊन चांगला कचराचा व्यवस्थापन करून एस आर ए असो, झोपडपट्टी असो, स्लम्स असो, बिल्डिंग असो, अख्ख्या वॉर्डामध्ये कचरा वेचक करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी करून आपल्या वॉर्डामधल्या कचऱ्याचा कायमस्वरूपी मार्ग हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ज्योतिताई नक्कीच करते. आणि मित्रांनो, आपण दुसऱ्या बाजूला बघितलं तर आज आपले एक नगरसेवक आहेत जे कधी आपल्या समोर येत नाहीत, जे निवडून आल्यानंतर आपल्याला दिसले पण नाही, किंवा आपण त्यांना जर विचारलं कामं करायला तर ते त्यांचे हात वर करतील. आणि दुसऱ्या बाजूला आज वंचित बहुजन आघाडीकडनं ज्योती स्वप्नील वाघमारे या उभ्या आहेत, स्वप्नील दादा त्यांच्या बरोबर आहेत आणि आज नगरसेवक नसतानाही त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात कामं करून दिली. रुग्णालयासाठी मोफत आणि माफक सेवा ही स्वप्नील दादांनी चालू करून दिलेली आहे. प्रत्येक परिस्थितीमध्ये सहकार्य करणं आणि मदत करणं हे या दोघांचं नेहमी काम राहिलेलं आहे. युवकांसाठी रोजगार संधी मिळवून देणं आणि मिळवणं हे त्यांनी मोठ्या प्रमाणात केलंय. त्याचबरोबर इकडे महिलांना शिलाई मशीन वाटप करून देणं हे सुद्धा स्वप्नील दादा आणि ज्योतिताईंनी आपल्याच भागामध्ये केलंय. त्यांनी स्वतःच्या खर्चामधनं, हे नगरसेवक आहेत का, आमदार आहेत का, खासदार आहेत का, यांना निधी येतो का शासनाचा कुठला? नाही. तरी स्वतःच्या पैशातनं, स्वतःच्या खिशातनं पैसे टाकून, स्वतःचे पैसे वापरून यांनी लाल डोंगर चिखलवाडी एरियामध्ये रस्ते बांधण्याचं काम केलंय आणि कॉन्क्रीटचे रस्ते बांधण्याचं काम केलेलं आहे. महिलांसाठी शौचालय बांधण्याचं काही भागामध्ये काम केलंय आणि जे काम राहिलंय ते नगरसेवक झाल्यानंतर नक्कीच करण्यात येईल, हे मी तुम्हाला त्यांच्या वतीने आश्वासन देतो.
आणि तेच बोलत असताना आपल्या सर्वांना आठवत असेल की कोविड काळामध्ये जेव्हा इकडचे सगळे लोक दोन दोन ऑक्सिजन सिलेंडर आणि तीन तीन मास्क लावून स्वतःच्या घरांमध्ये बसले होते, तेव्हा स्वप्नील दादा, ज्योतिताई आणि त्यांची टीम राशन वाटत, पीपीई किट वाटत, मास्क वाटत, औषधं वाटत, रेमडेसिवीर वाटत आणि त्याचबरोबर जेव्हा कोरोनाची लस आली तेव्हा लसीकरणाचा कार्यक्रम यांनी कोरोना काळामध्ये तमाम नागरिकांसाठी केला होता. आता आपल्या सर्वांना ठरवायचंय की जे लोक नगरसेवक नसताना पण आपली कामं करतात का जी लोक नगरसेवक असून कामं करत नाहीत, यांच्यापैकी आपल्याला कोण निवडून द्यायचं. कारण एका बाजूला असे माणूस व्यक्ती आहेत जे आपल्यावरती कोणतीही अन्याय अत्याचार हो, आपल्यावरती कोणतीही अडी अडचण हो, आपल्या पोरांवरती कोणतीही अडचण हो, कोणतीही परेशानी हो, तर स्वप्नील दादा आणि ज्योतिताई आपल्यासाठी नेहमी उभे राहतात. पोलिसांच्या काठ्या खाण्याचं काम असो, पोलिसांच्या केसेस अंगावर घेण्याचं काम असो, इकडचे भाजप असो, मनसे.